उठली Pari बाळा?
हा पप्पा, एवढा सगळा दसरा बाहेर काढलाय, कवा काढला तुम्ही?
हा
का उठला?
अरे बाळा लवकर उठलो, मला कामाला जायचं नाही का, म्हणून म्हणलं लवकर उठावा, मम्मीला तेवढीच मदत होईल.
होय
हा जा बरं, मम्मी उठली का बघ बरं आतमध्ये, उठव तिला, मला कामाला जायचंय, स्वयंपाक करायचा आहे.
बर. मम्मी उठकी, पप्पाने सगळा उठून पसारा काढला.
ए परे, माझी तब्येत काय बरोबर नाही बरं, उगा अंग थरथर थरथर कापायला लागले, पाय आणि हात इतकं दुखायला लागल्यात म्हणते प्रमाणच्या बाहेर. मी काय येत नाही, जा बरं तुझ तू.
मम्मी रात्री बिग बॉस बघताना हसत खेळत बघत होती की ग, आणि आता काय झालंय?
परे कसा बस मला बोलू वाट नाही बघ, उगा तू जा बरं, उगा डोकं खाऊ नको माझं, मुलकाचं दुखायला लागलंय माझं इथं.
मम्मी रात्री बिग बॉस बघत होती, हसत होती चुरा दादाला, आणि आता काय झाले? वाटतंय मम्मी नाटकच करते. पप्पाला सांगते आता मम्मीचं नाव. पप्पा झालं का नाही?
झालं बाळा, थोडं राहिलंय. काय झालं मम्मीला उठवा गेलती ना, उठली का?
अहो पप्पा, मम्मी उठ नाही,
उठा नाही, काय झालंय?
आजारी म्हणते की माझा हात पाय गळून गेला. तर
आता रात्री नीट होती की,
आता काय झालंय? मला वाटतंय मम्मी नाटकच करते.
नाटक करती?
हो
अरे बाळा नाटक करते असते वैर मम्मी. आता मी एवढी धुवून बी ठेवलंय तरी बी उठाना झाली. चल बरं बघू दे बरं काय झाली नेमकं, नाटक करत असते बरं बाळा, तसं म्हणतात वैर मम्मीला. चल बरं काय झालंय, किती वेळ झालं वाट बघतोय तिची.
चला
कस काय काय झालंय ग मम्मीला अचानकच हातपाय गळून गेले तर दसरा काढायचा तर.
चला पप्पा, काय माहिती अचानक.
अगं होय ग, काय झालंय?
हा
पसरा काढायचा, दसरा काढलाय, बिंदा झोपली.
अहो पायन हात लय दुखायला लागले, ते डोकं बी दुखायला लागलंय अहो.
आता रात्री नीट होती की, काय झालं तुला अचानकच?
अहो, काय माहिती अहो काय झालंय, उठू सुद्धा वाटत नाही अहो.
अरे देवा, आता एवढा मोठा मी पसारा बाहेर काढला, म्हणलं मला कामाला जायचं, म्हणलं पटकन उरकून तुला थोडीशी मदत करून जावं म्हणलं कामाला, तर तू तर काय हातरुणातच उठा नाही अजून.
अहो लय दुखायला लागले, तुम्ही कामावर सुट्टी मारा अहो, मला उठू सुद्धा वाटत नाही.
सांगतो त्याला आता काय, आता तू काय एवढं मोठं काढलं कसं जाऊ कामावर?
हम्म.
अहो पप्पा, तुम्ही मम्मीला मम्मीचं काय ऐकू नका, तुम्ही जावा कामाला, मम्मी लय ढोंगीपणा करती.
ए परे, मी काय नाटकं करते काय अगं, माझं मुलकाचं दुखायला लागलंय. ए त्याचं नका काय बी ऐकू.
हे नाही बाळा, बाळा आजारी तसं नसतं बोलायचं मम्मीला. चला फोन करून सांगतो मी कामाला नाहीत म्हणून.
काय करावा, मम्मी नाही का आज टायमावर आजारी पडली बघ.
हम्म
थांब, मालकाला फोन लावतो.
तर मी खेळतो.
हॅलो, अहो मालक, काय ती बायको आजारी पडली न दसरा काढलाय, म्हणलं सकाळ सकाळ थोडं तास दोन तास म्हणलं मग फास्ट करून यावं कामावर, तर बायकोच आजारी पडली बघा आणि राडा बी बाहेर काढून ठेवलाय. तेवढं कामावर नाही राव येऊ शकत आता हे दोन तीन दिवस. हां हा चालतंय चालतंय, ठेवू का? हा उरकलं की होता तेवढं फास्ट करतो आणि कामावर यायचा प्रयत्न करतो. हा ए पिल्या, चल बरं, चल मला मदत कर, मी मागेल तेवढं माझ्या पुढं पुढं करायचं सगळं, हा आणून द्यायचं काय.
काय? हा हा बाबा, हे ठेवू द्या.
हा ती राहू दे, चल. हा एक तर आता लय मोठं काढून ठेवलंय मी.
हा
हा इकडे चल, तू ह्याला धुवा दे पहिल्यांदा.
बया, नवऱ्याने सुट्टी टाकली. घरात मुलकाचा राड आहे. ह्या तीन खोल्या काढायचा म्हणजे तर मुलकाचा जीव रडकून दिले तर चट करते.
पप्पा, मम्मी खोट बोलते वा.
अरे बाळा, खोटं कशाला बोलल रे ती? हा खोटं नसती बोलत बाळा, काय बी नको म्हणत जाऊ.
हम्म मला हे द्या.
बरं झालं की एवढं तर झालंय, उरकले, अजून तर लय मोठे भांडीत बाबा.
थांबा, मला इथं ठेवू द्या.
आणि ठेव. काय मम्मीला बी टायमावर आजारी पडली आणि बघ ना, हे सगळं घासायची वेळ आली.
बाबा मला हम्म
एवढा मोठा पसारा आता हे दोन चार दिवस जाईन आता मला.
बघा ना पप्पा. ओ पप्पा, अहो मम्मीवर काय विश्वास ठेवताय?
हा
मम्मी लय ढोंगीपणा करती.
बाळा, तसं बोलू नको, आजारी पडलेली ती, तसं बोलत असतात का? नाटक कशाला करेल ती, एवढा मोठा पसारा काढलाय म्हणल्यावर. हा काय बी नको बोलत जाऊ.
Pari, ए Pari,
बरे मम्मी आवाज द्यायला लागली, जा बरं काय पाहिजे त्याला बघ बरं.
काय?
अगं इकडे ग बाय, मला ब्रश आणि कोलगेट तेवढा आणून दे क्या ग, मला उठू सुद्धा वाट नाही.
अहो पप्पा, एकतर मम्मी हातरुणात लोळायला लागली न वरून काम सांगायली.
अरे बाळा आजारी आहे, जा तिला काय पाहिजे असेल, दात बीत घासाय काय पाहिजे असलं, बरस बिरस द्यायचं असेल, जा जा, राग राग करू नको बाळा.
थांबा, ठेवू द्या मग.
चला बाबा.
काय ग मम्मी?
अरे पिल्या, मला ब्रश आण की अरे दात घासाय.
बया, एकतर हातरुणात मम्मी लोळायला लागली आणि वरून काम सांगायली, फ्रेश दे, पाणी दे, लय काम सांगायली.
धर बाय मम्मी. मम्मी तू तर ढोंगीपणा कर नको, पप्पाला लय त्रास व्हायला लागलाय.
अगं ए परे, मी काय ढोंगीपणा करते का? अगं मुलकाचं दुखायला लागलाय माझं, जा.
आले का बाळा? काय दिलं?
मम्मी म्हणत होती ब्रश दे.
दिला का?
दिला. पप्पा मला बघा असू दे की मला थोडं एक द्या.
नको बाळा थांब, मी घासतो, नको राडा करू नको मधात मधात, तुला निघत नसतंय.
मला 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 येतंय व.
थांब, मला जमत नाही, तुला लागले कराय.
पप्पा तुम्ही कामाला जायला पाहिजे होतं आणि मम्मी नाटकच मला करते वाटतंय.
हे बाळा नाटक नाही करत ती, कशाला नाटक करून एवढा मोठा पसारा काढलाय दसऱ्याचा, दुखत असेल रे बाळा.
पप्पा ही वाला दे, अहो ही द्या मला धरा.
हा दे, हा घास तू बी मग पटापटा घास, आणि तसं बोल नको बाळा, नाटक करती मम्मी. तसं का म्हणते ग तसं तुला तसं का वाटतंय मम्मी नाटक करती?
पप्पा मला असं पुसायचं द्या की मला.
काय पुसायला देऊ तुला?
अहो ती नाही का असं साबण तसलं घासायचं.
हा इकडे घे तुझ्या हातानं.
बर तो गेलं ग.
अगं परे, ए परे, अगं प्यायला पाणी दे की, नुसतं दात घासायला ब्रश दिली. इकडे ये.
परे जा बरं, मम्मीला काय पाहिजे बघून ये बरं.
काय
पाणी दिलं का प्यायला?
बर अं, नाही.
हा जा मग पाणी द्यायचा प्यायला, बरंच दिला आणि पाणी प्यायला दिलं नाही, जा पाणी द्यायचा प्यायला, तिला ताण लागली असं.
काय ग मम्मी?
अरे पिल्या पाणी आणखी प्यायला मला.
धर बाय मम्मी, तू तर बाबा बी तिकडं काम सांगते, तू बी हे पाणी दे, ब्रश दे, आणि तिकडं अजून मला लय काम आहे ती.
अगं परे दुखतंय म्हणून तुला काम सांगते, दुखत नसल्या माझी मी घेते की. जा पप्पाला करू लाग काम.
मम्मी मला लय आता काम सांगायली, पाणी दे, ब्रश दे, लय काम सांगायला लागली. पप्पा पण काम सांगतात, आता मम्मीने मला काम सांगते, आता हिची मजाच करते. पप्पा झालं का नाही?
झालं बाळा झालं, आणणी झाली.
पप्पा आता मी काय मम्मीचं काम करत नसते, हातरुणात लोळती ती लोळती आणि वरनं काम सांगते.
हम्म बाळा तसं नाही म्हणायचं, आजारी पडली रे बाळा ती. ये इकडं चल.
पप्पा अजून काय भांडी असली तर करा.
काढायची तर सगळीच आहेत बाळा, काय करते आता. झालं, आणणी झाली, आता दुसरं करू आता.
हम्म.
हा
हम्म, आपण दोघं करू.
बाळा आता ह्याला धुवू आपण आता.
काय
हा
मला हे दे
अगं परे, ए परे,
की तुमच्या हातात बसायचं नाही.
परे मम्मी कशाला बोलावं लागली, जा बरं बघून ह्याचा
काय पप्पा, मम्मी मला लय काम सांगते. थांबा आता हिची मजाच करते. तुम्ही माझ्यासोबत चला.
काय करते आता. चला
हे सोडा खाली, सोडा, चला चला तुम्ही
तो काय करणार आहे
रुको जरा, सबर करो.
काय परे, काय धावणार आहे एक तर.
खाली थांबा.
हा
पप्पा एक पिठाचा डबा आणा.
पिठाच डबा आणू.
हा
बरं थांब, काय करायली कामधंदा सोडायला माझ्या माग लावलं ह्याने. आहे का अरे डबा आणला, आता काय करणार आहे?
पप्पा डबा आणला.
हा आता काय करायचं, कशाला आणायला लावलाय?
पप्पा थांबा एक मिनिट. पप्पा आता मी मम्मीची मजा कस करते, पळतच आणते मम्मीला.
फुलाचा सांगते. अगं पण हे डबा कशाला आणायला लावलाय तो?
आता मम्मीची मजा बघा. मम्मी एवढं मोठं पिठात पैसे कोणाचे आहेत? मम्मी पैसे नाही, नोटात नोट आहे त्या.
कुठे आहेत पैसे? कुठे आहेत? ए परे, पैसे कुठे आहेत?
बघितलं का पप्पा, मम्मी कशी ढोंगपणा करते.
अयो, पाय लय दुख, पाय लय दुखतंय.
काय दुखतोय बाय? काय लावीन एक फटका, पाय दुखतय.
अहो
सकाळपासून उठून मी कामावर दांडी मारली, जातो मी कामाला.
नाव खरं दुखतंय व.
जाऊ पप्पा.
दुखायला लागलंय, आळशी कुठली. घरी राहिलो मी आता जातो, फोन करून जातो रिटर्न कामाला. कर नाही तर ठेव.
आव आव नको, खरं दुखतंय व.
काय नको बिकू, तुला कळतं का ग? दुखतंय ढोंगी.